नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवीन बाळ जन्माला आले की आपल्याला आनंद तर खूप होतो, परंतु बाळाची केअर कशी करावी, त्याला काय होत आहे, याला कसे हँडल करावे हे बऱ्यापैकी आपल्याला माहीत नसते. जो तो आपापल्या परीने प्रयत्न करून बाळाचे चांगले संगोपन करण्याचा प्रयत्न करतो, परंतु तरी देखील कधी कधी बाळ इतके किरकिर करते की याला काय झाले आहे हेच आपल्याला समजत नाही. तर असेच जर बाळाचे पोट दुखत असेल तर अशा वेळेस काय करावे आणि बाळाचे पोट दुखत आहे हे कशावरून समजेल हे मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे व उपाय देखील दाखवणार आहे. तर एखाद्या वेळेस जर आपले बाळ किरकिर करत आहे आणि बाळ जर किरकिर करत आहे तर पोट दुखत आहे हे यावरून समजते की प्रथम म्हणजे बाळाचे पोट स्वच्छ झालेले नाही, त्याने शी केलेली नाही किंवा शी होऊनही बाळाचे पोट हे कडक लागत आहे किंवा बाळाचे पोट कडक जरी लागत नसेल तरी देखील बाळ किरकिर करत आहे तर बाळाच्या आईने काहीतरी असे कडक खाल्ले असेल जे बाळाला पचायला त्रास होत आहे. कारण बाळ हे आईचे दूध पिते आणि जे आई खाते यातीलच पोषक तत्व हे दुधाद्वारे आपल्या बाळाला मिळत असतात. तर म्हणूनच स्त्रियांनी डिलिव्हरी झाल्यानंतर वावडे चिवडे पदार्थ खाऊ नये. पातळ रश्श्याच्या भाज्या, यामध्ये भाकर पोळी जे तुम्ही खात असाल ते चुरून व्यवस्थित खावे, कारण तुम्ही जितके पातळ आणि व्यवस्थित खाल तितके दूध देखील व्यवस्थित येते व बाळाचे पोट देखील स्वच्छ राहते, पोटदुखीचा त्रास देखील होत नाही. आणि थंड पदार्थ तर खाऊच नाही, कारण थंड पदार्थ खाल्ले तर बाळाला लगेच सर्दी देखील होते. तर म्हणूनच आईने स्वतःच्या आहाराकडे लक्ष देणे हे खूप गरजेचे आहे. आणि असो तरी देखील जर तुमच्या बाळाचे पोट दुखत असेल तर यासाठी याप्रमाणे ओवा घेऊन साधारण अर्धा चमचा भरून ओवा घ्या आणि आईने स्वतः आपल्या तोंडात हा ओवा घेऊन आपल्या दातांनी लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे अगदी चावून चावून बारीक करा. याप्रमाणे दातांनी अगदी बारीक चोथा करून अगदी दोन थेंब इतकेच रस याचे याप्रमाणे तयार करायचे आहे. आणि यानंतर आईने स्वतःचे दूध याप्रमाणे एक चमचा काढून घ्यायचे आहे आणि हे जे आपण घेतले आहे यामध्ये हे टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि हे जे दूध तयार झाले आहे हे दूध आपल्या बाळाला हळूहळू पाजायचे आहे. हे दूध जर तुम्ही बाळाला पाजले ना तर बाळ कितीही किरकिर करत असेल, कितीही भयंकर पोटदुखीच्या समस्या असतील, पोट स्वच्छ होत नसेल तरी देखील अवघ्या दहा ते पंधरा मिनिटातच बाळाची पोटदुखी पूर्णपणे बंद होऊन बाळाचे कडक पोट अगदी नरम होऊन मोकळे होणार आहे. आणि बाळ कितीही किरकिर करत असेल तरी देखील शांत होऊन आरामशीर खेळेल किंवा आरामशीर झोपेल देखील. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्या बाळाला यापासून लगेच होतो आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय अगदी रामबाण आणि शंभर टक्के एका वेळेसच्या वापराने फायदा देणारा उपाय आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला बाळाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. धन्यवाद.